तुमच्या जमिनीवर, प्लॉटवर किंवा घरावर कोणी बेकायदेशीर कब्जा केला आणि पोलीस काहीच कारवाई करत नाहीत, असं का होतं?
यामागे नक्की कायदा काय आहे हे जाणून घ्यायचंय.
या भागात आपण पाहणार आहोत की जमीन अतिक्रमणाच्या प्रकरणात पोलीस गुन्हा का दाखल करत नाहीत,
दिवाणी आणि फौजदारी कायदा म्हणजे नेमकं काय हेही सोप्या भाषेत समजून घेऊ.
आणि शहरांमध्ये या लँड माफिया टोळ्या का वाढल्या आहेत, त्या कशा काम करतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा परिस्थितीत तुमच्या हक्कासाठी एकमेव कायदेशीर मार्ग कोणता आहे?
ही सगळी माहिती सविस्तरपणे समजून घेण्यासाठी आपला Mahsulshahi चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही.
आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुढे आम्ही तुम्हाला या समस्येवर काय करायची याची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत. परवाच आमच्या एका दर्शकाचा फोन आला होता. त्यांचं नाव रामराव. शहरात कष्टाच्या पैशाने एक प्लॉट घेतला होता. काही महिन्यांनी जाऊन पाहतात तर त्यावर कोणीतरी कब्जा करून पत्र्याचं शेड टाकलेलं.
अरे बापरे!
पोलीस स्टेशनला गेले, पण पोलिसांनी फक्त एक NC म्हणजे अदखलपात्र गुन्हा नोंदवून कोर्टात जायला सांगितलं. रामराव पुरते हताश झाले होते, पण मग त्यांना आपला Mahsulshahi चॅनल सापडला आणि त्यांना योग्य कायदेशीर दिशा मिळाली.
बरं झालं.
तुमचीही अशी फसवणूक होऊ नये असं वाटत असेल तर महसूल आणि कायद्यांची अचूक माहिती देणाऱ्या आपल्या Mahsulshahi चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. सर, सर्वात आधी हाच प्रश्न की माझ्या जमिनीवर कोणी ताबा मिळवला तर पोलीस थेट कारवाई का करत नाहीत? साधा गुन्हासुद्धा का दाखल करून घेत नाहीत?
हां, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, झालंय काय की कायदा दोन प्रकारचा असतो. एक दिवाणी म्हणजे सिव्हिल आणि दुसरा फौजदारी म्हणजे क्रिमिनल.
आणि दुसरा? अच्छा, म्हणजे दिवाणी आणि फौजदारी.
हो, मारामारी, चोरी, दरोडा यांसारखे जे शरीराशी संबंधित गुन्हे आहेत ते फौजदारी प्रकारात येतात.
आणि यात पोलीस थेट कारवाई करतात.
अगदी बरोबर. पण जमीन, घर, प्रॉपर्टीचे वाद जे असतात ते दिवाणी स्वरूपाचे असतात.
म्हणजे हक्कांबद्दलचे वाद.
हो, आणि पोलिसांना फक्त फौजदारी गुन्ह्यांमध्ये थेट कारवाई करण्याचा, गुन्हा दाखल करण्याचा अधिकार आहे. दिवाणी वादात नाही.
म्हणून ते फक्त NC नोंदवतात.
बरोबर. ते जास्तीत जास्त अदखलपात्र गुन्हा म्हणजे NC नोंदवू शकतात, ज्यावर त्यांना तपास करण्याचा अधिकारच नसतो.
पण सर, हा तर सरळ अन्याय आहे. माझ्या हक्काच्या जागेवर दुसराच कोणीतरी बसलाय आणि कायदा
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे, पण
काहीच करू शकत नाही. हे कसं काय?
पण यामागचं मुख्य कारण आहे आपला जुना कायदा. ते काय आहे?
जुना कायदा?
हो, क्विक फॅक्ट देतो एक. आपण जो दिवाणी प्रक्रिया संहिता म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोड CPC कायदा वापरतो, तो 1908 साली इंग्रजांनी बनवलेला आहे.
अरे बापरे, म्हणजे 100 वर्षांपेक्षाही जुना?
हो, तेव्हाची परिस्थिती आणि आजची परिस्थिती यात खूप मोठा फरक आहे की नाही? त्या जुन्या कायद्यामुळे आजच्या काळातल्या समस्यांवर तात्काळ तोडगा निघत नाही.
सर, इथे एक गैरसमज आहे लोकांमध्ये, तो दूर करूया.
कोणता?
अनेकांना वाटतं की पोलिसांना वरतून काही दिलं की ते लगेच अतिक्रमण करणाऱ्याला उचलून बाहेर काढतात. हा पूर्णपणे चुकीचा समज आहे. असं काहीही होत नाही.
खरंच?
हो, कायद्याने पोलिसांना दिवाणी प्रकरणात हस्तक्षेप करण्याचा अधिकारच नाही. असं करणं त्यांच्यासाठी उलटं बेकायदेशीर ठरू शकतं, त्यांच्या नोकरीवर येऊ शकतं.
अच्छा.
हो, त्यामुळे या भ्रमात कोणीही राहू नये हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
वा, भारी माहिती दिलीत. सर, नाशिकहून आपले एक दर्शक सुरेश पाटील विचारत आहेत की हे जमिनीवर कब्जा करण्याचे प्रकार शहरातच जास्त का ऐकायला मिळतात, गावाकडे असं कमी का होतं?
सुरेश भाऊ, तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. याचं कारण आहे शहरातल्या जमिनीचे गगनाला भिडलेले भाव.
पैशांचा खेळ आहे सगळा. अगदी. दुसरा क्विक फॅक्ट सांगतो, शहरांमध्ये एका एका प्लॉटची किंमत 20 लाख, 30 लाख, 40 लाख रुपये असते सहज.
हो, खरंय.
यामुळे काय झालंय की शहरांमध्ये जमिनी हडपणाऱ्या संघटित टोळ्या म्हणजे सिंडिकेट्स किंवा माफिया तयार झाले आहेत.
म्हणजे हे त्यांचं कामच आहे.
हो, त्यांचं कामच हे आहे की मोकळे प्लॉट शोधायचे आणि त्यावर कब्जा करायचा.
आणि गावाकडे?
ग्रामीण भागात तुलनेने किमती कमी असतात आणि लोक एकमेकांना ओळखत असतात, त्यामुळे असे प्रकार खूप कमी आढळतात.
याचा अर्थ माझी जागा मोकळी दिसली की कोणीही येऊन त्यावर कब्जा करणार आणि मी फक्त बघत बसायचं. जुने लोक म्हणायचे, जमीन आणि बायको सांभाळता येत नसेल तर घेऊ नये. तशी गत झालीये.
अगदी बरोबर बोललात. आज ती म्हण अक्षरशः खरी ठरतीये. मूळ मालक शहराबाहेर असतो किंवा जागेकडे दुर्लक्ष होतं, याचाच फायदा घेऊन या टोळ्या ताबा घेतात.
आणि मग मालक कोर्टात जातो.
बरोबर. मग मूळ मालकाला कोर्टात जाण्याचा सल्ला दिला जातो आणि कोर्टात केस 10-20 वर्ष चालते.
इतकी वर्ष?
हो, आणि या त्रासाला कंटाळून मूळ मालक शेवटी काय करतो? तो त्या टोळीलाच 5-10 लाख रुपये देऊन तडजोड म्हणजे कॉम्प्रोमाइज करतो. हा एक प्रकारचा धंदाच झाला आहे.
म्हणजे स्वतःची जागा परत मिळवायला पैसे द्यायचे. ठीक आहे सर, मग यावर उपाय काय? समजा माझ्या जागेवर कोणी ताबा घेतलाच तर मी काय करायला हवं? कृपया आमच्या दर्शकांना स्टेप बाय स्टेप सांगा.
बरोबर. आता लक्षात घ्या काय करायचं आणि काय नाही. स्टेप बाय स्टेप बघूया.
हो.
स्टेप 1, पोलिसांकडे जाऊ नका. म्हणजे जा, पण फक्त NC नोंदवण्यासाठी. तिथे तुमचा वेळ आणि शक्ती वाया जाईल, पुढे काही होणार नाही.
ठीक आहे.
स्टेप 2, थेट दिवाणी न्यायालयात जा. हाच एकमेव आणि योग्य कायदेशीर मार्ग आहे.
दिवाणी न्यायालय.
हो. स्टेप 3, ताब्यासाठीचा दावा, ज्याला सूट फॉर पझेशन म्हणतात, तो दाखल करा. यासाठी एका चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या.
आणि शेवटची स्टेप?
स्टेप 4, संयम ठेवा. ही सगळ्यात महत्वाची आहे. दिवाणी कोर्टात निकाल लागायला 10, 20 किंवा 30 वर्षही लागू शकतात. याची मानसिक तयारी ठेवा.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल.
बापरे, म्हणजे न्याय मिळायला इतकी वर्ष वाट बघावी लागते. मग या कायद्यात बदल होण्याची काही शक्यता आहे का?
हीच आजच्या काळाची सर्वात मोठी गरज आहे.
खरंच.
ज्याप्रमाणे इतर गुन्ह्यांमध्ये तात्काळ FIR दाखल होतो, त्याचप्रमाणे बेकायदेशीर कब्जा करण्याला फौजदारी गुन्हा मानून कायद्यात तशी तरतूद करण्याची नितांत गरज आहे.
म्हणजे लँड ग्रॅबिंग हा क्रिमिनल ऑफेन्स व्हायला हवा.
अगदी, जेणेकरून पीडित व्यक्तीला तात्काळ दिलासा मिळेल आणि अशा गुन्हेगारांना कायद्याचा धाक बसेल.
तुमच्या अनुभवातलं एखादं खरं उदाहरण सांगा, जिथे मालकाला त्याची जागा परत मिळाली.
एक किस्सा सांगतो. पुण्यातल्या एका IT इंजिनियरचा हा अनुभव आहे.
अच्छा.
गुंतवणुकीसाठी त्यांनी एक प्लॉट घेतला होता. 2 वर्षांनी बघायला गेले तर तिथे एक झोपडी आणि येथे बांधकाम चालू आहे असा बोर्ड.
अरे रे.
ते पोलिसांकडे गेले, काहीच झालं नाही. शेवटी कोर्टात केस टाकली. 5 वर्ष काहीच झालं नाही.
मग काय झालं?
शेवटी ज्यांनी कब्जा केला होता त्यांना 5 लाख रुपये देऊन त्यांना ती जागा सोडावी लागली.
म्हणजे शेवटी तडजोडच करावी लागली.
हो, त्यांना त्यांची जागा परत मिळाली, पण स्वतःच्या जागेसाठी त्यांना खंडणी द्यावी लागली. ही आजची कटू वस्तुस्थिती आहे.
तर आज आपण काय शिकलो? 1. जमिनीच्या वादात पोलीस थेट हस्तक्षेप करू शकत नाहीत, कारण तो दिवाणी मामला आहे.
बरोबर.
2. आपला दिवाणी कायदा 1908चा, म्हणजे खूप जुना आहे.
आणि आजच्या काळासाठी अपुरा आहे.
आणि 3. सध्याच्या परिस्थितीत दिवाणी न्यायालय हाच एकमेव पण अत्यंत वेळखाऊ मार्ग आहे.
अगदी बरोबर. एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी कायदा जुना असला आणि प्रक्रिया वेळखाऊ असली तरी आपल्या हक्कांसाठी जागरूक राहणं हीच खरी ताकद आहे.
माहिती असणं महत्वाचं आहे.
हो, माहितीच्या अभावी अन्याय सहन करू नका. महसूलशाहीसारख्या चॅनलवरून माहिती मिळवत राहा आणि खंबीर बना.
तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच सोपी आणि सविस्तर माहिती हवी असेल तर आपल्या Mahsulshahi चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.
आणि हो, पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत की दिवाणी न्यायालयात दावा नेमका कसा दाखल करतात आणि त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात.
वा, तो भाग तर चुकवायलाच नको. या विषयावर तुमचे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा.
आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या मित्रांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाची तरी मोठी मदत होऊ शकते.
हो.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
आज इथेच थांबूया.
लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.